राम राम, Shobha kale हे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपली रेसिपी काय आहे ते बघायची आहे मैत्रिणींनो. काल रेसिपी नाही आली आपली, थोडे काही कामं होते माझ्या पाठीमागं लग्नाचे, तर आज रेसिपी टाकली आहे. <clears throat> बघा आपली रेसिपी काय आहे आज. भाजी आहे शेपूची, मस्त छान हिरवी हिरवीगार शेतकऱ्यापासली. आता ही भाजी आपल्याला मीठ टाकून पाण्यामध्ये चांगली अशी 5 मिनटं ठेवून द्यायची आणि नंतर धुवून घ्यायची 5 मिनटं झाल्यावर. आता बघा धुवून घेतली मस्त छान. आता आपल्याला कापून घ्यायची <clears throat> ही भाजी मैत्रिणींनो. आपल्याला गरगटं करून घ्यायची हाटून, याला कोणी हाटून म्हणतं, घोटून म्हणतं, तर पातळ भाजी आपल्याला करायची आहे. आता आपण कापून घेतोय भाजी मैत्रिणींनो. अशी भाजी कार करून बघा, खूप चांगली लागते. एक शेपूची भाजी त्याचे अनेक प्रकार होतात एका शेपूच्या भाजीचे. आता ही शिजवून घेतली, चांगली शिजवून घ्यायची. आता शिजून झाली. आता आपल्याला बघा इथे साहित्य घेतलंय, पीठ घेतलंय, बेसन पीठ, <clears throat> शेंगदाण्याचं कूट घेतलंय, इथं लसूण आणि हिरवी मिरची घेतली. आता हे लागणारं साहित्य आहे आपल्या शेपूच्या भाजीला. आता आपल्याला मीठ टाकून त्याला ना अशी जराशी घोटून घ्यायची. आता पीठ टाकायचं आणि चमच्यानं किंवा तुमच्याकडं रवी असेल किंवा रवीनं अशी घोटून घ्यायची छान. मैत्रिणींनो, अशी शेपूची भाजी करायची, खूप चांगली लागते शेपूची भाजी. आज ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी याच्याबरोबर करायची. आणि आता हे आपण लसूण आणि हिरव्या मिरच्या कुटून घ्यायचं. उन्हाळ्यात कसं हिरवं जास्त पाल्या भाज्या वगैरे खाल्ल्या पाहिजे, चांगल्या राहत्यात, पौष्टिक राहत्यात. आता तेल गरम झालं आपलं, आधी मोहरी टाकली, नंतर जिरे टाकले, आता आपण लसूण टाकला. इतकी सोपी भाजी करायला आणि खायला पण एकदम चवदार खमंग गावठी रेसिपी आपली. आता आपल्याला काय करायचं, हिंग टाकलं. आता आपण ते कुटून घेतलेलं लसूण आणि हिरवी मिरची कुटून घेतलेली टाकली. आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. मीठ तर टाकलेलंच आहे आपण भाजीमध्ये हटून घुटून घेताना. आता आपल्याला ही भाजी टाकायची त्याच्यामध्ये. अशी भाजी सोडायची, थोडंसं गरम पाणी करून घ्यायचं. आता दुसऱ्या कढईत ओतून घेतली मैत्रिणींनो, गरम पाणी करून ती कढई सोडून टाकली, ज्या कढईत फोडणी दिली ती. आता वरून आपल्याला शेंगदाण्याचं कूट सोडायचं थोडंसं. खूप चांगली भाजी होती. अशी भाजी तुम्ही नक्की करा, खा. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि बघा इतकी चांगली झाली.
आता याच्याबरोबर मी ज्वारीच्या भाकरी केल्या खायला. उन्हाळ्याचं कसं काय खाल्लं पाहिजे, तर बघा आता इथे मी ताट दाखवले तुम्हाला पूर्ण. हे उन्हाळ्याचं पौष्टिक रोजच्या जेवणात एवढं घेतलं पाहिजे आपण आणि उन्हाळ्यात खास करून ज्वारीच्या भाकरी खाल्ल्या पाहिजे. बघा आता इथं हे असं जेवण आहे रोजचं, दुपारचं जेवण असं केलं पाहिजे उन्हाळ्यामध्ये, थंड थंड गार गार. आता इथं आपण ती चटणी करून घेतलेली होती आंब्याची, चटणी पण घेतली थोडीशी बघा.